साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची कथा म्हणजे जगण्यासाठी रोज मरणाऱ्या व अखंड संघर्ष करणाऱ्या माणसांची कथा ही कथा म्हणजे धारदार तलवार पेट ती मशाल तर व्यवस्थेनं केलेला दंश आणि भुकेचा दाह सांगणारी असते प्रस्तुत कथेत माणसाचा व कोल्ल्यासारख्या हिंस्र पशूचा चाललेला भयंकर रणसंग्राम म्हणजे बेकारी दारिद्र्य व असहायते विरुद्धचा खूप मोठा संघर्ष आहे ऐकूयात साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जगविख्यात सुपरिचित कथा स्मशानातील सो स्मशानातील शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याची बातमी ऐकून भीमानं ताडकन उडीच मारली त्याला समाधानाचं भरत आलं आनंद त्याच्या हृदयात मावेना झाला त्यानं त्या ते गावाकडे पाहून भरकन आपली नजर आकाशात सूर्याकडे झुगारली सूर्य तेव्हा मावळत होता आकाशात पावसाळी ढगाणी गर्दी केली होती ते नांगरून पडलेल्या जमिनीप्रमाणे ओबडधोबड दिसत होते त्या अकराळ विकराळ ढगातून मावळता प्रकाश मुंबईवर वर्षत होता वारा मंद वाहत होता त्यामुळे ते घनदाट जंगल करकरत होतं आणि त्या जंगलात बसलेली पन्ना ती पन्नास झोपडी भेदरली होती जुने पत्रे चट्या फळ्या पोती यांनी तिथे घरांचा आकार घेतला आणि त्या घरात माणसं राहत होती बेकार वस्तूंनी तिथं बेकारावर छाया धरली होती दिवसभर पोटाच्या पाठी धावून दमलेली माणसं आता तिथं स्थिरावली होती सर्वत्र चुली पेटल्या होत्या हिरव्या झाडीतून शुभ्र धूर रिंगाळत होता पोरं खेळत होती एका प्रचंड चिंचेखाली भीमा विचारमग्न बसला होता त्याच्या हृदयात भयंकर हुरहुर उठली होती त्याला त्या मेलेल्या सावकाराची ओढ लागली होती त्याचा आत्मा कित्येक वेळा त्या गावच्या स्मशानात जाऊन परत त्या चिंचेखाली येत होता भीमा पुन्हा पुन्हा सूर्याकडे पाहून त्या गावाकडे पाहत होता त्याला आता अंधाराची गरज होती म्हणून तो चुळवळत होता त्याची लाडकी लेख नाबदा जवळच खेळत होती आणि बायको घरात भाकरी थापित होती हा भीमा अंगापिंडानं जबरा होता लाल रंगाचा मोठा पटका पिवळे धोतर जाड कापडाची पैरण असा त्याचा सातारी पोशाख होता तो भर पैलवानासारखा दिसेल त्याचं प्रचंड मस्तक रुंद गर्दन दाट भोवया पल्लेदार मिशा रुंद पण तापट चेहरा पाहताच कित्येक दादांना हुडहुडी भरत असेल भीमाचं गाव दूर वारण्याच्या काठी होत पण रेड्याचं वळ असूनही पोट भरत नाही म्हणून तो मुंबईला आला होता मुंबईत ते येऊन त्यानं काम मिळावं म्हणून सारी मुंबई पालती घातली होती पण त्याला काम मिळालं नव्हतं आपणाला काम मिळावं आपण कामगार व्हावं पगार आणावा बायकोला पुतळ्याची माळ करावी अशी कित्येक स्वप्न फाटून भीमा निराश होऊन त्या उपनगरात जंगलात आला होता मुंबईत सर्व आहे पण काम आणि निवारा या दोन गोष्टी नाहीत त्यामुळे त्याला मुंबईचा राग आला होता त्या उपनगराजवळ येताच शेजारच्या डोंगरात एका खाणीत त्याला कामही मिळालं होतं त्या जंगलात काम आणि निवारा मिळताच भीमाला आनंद झाला होता तो आपलं रेड्याचं बळ घेऊन त्या डोंगराला जणू टक्करच देत होता त्यांना टिकाव घेताच डोंगर मागं सरकत होता त्यानं सुचकी उचलताच काळे पाषाण तोंड पसरत होते त्यामुळे कंत्राटदार त्याच्यावर खुश होता आणि भीमाही संतुष्ट होता कारण त्याला पगार मिळत होता पगार मिळत होता पगार परंतु सहाच महिन्यात ती खाण बंद पडली आणि भीमावर बेकारीची कोराड कोसळली तो एका सकाळीच कामावर रुजू झाला आणि लगेच त्याला समजले की आजपासून ही खाण बंद झाली आपलं काम सुटलं ही वार्ता ऐकून भीमा भांबावला उपासमार त्याच्या पुढे नाचू लागली क्षणात तो विवंचनेच्या डोहात बुडाला उद्या काय हा एकच प्रश्न तो स्वतःला विचारू लागला अंगातील कापडं काखेत दाबून भीमा घरी निघाला होता तो एका ओढ्यावर थांबला त्यानं तिथं आंघोळ केली आणि उद्विग्न मनस्थितीत तो घराकडे फिरला तो त्याची नजर एका राखेच्या ढिगावर स्थिरावली ती राख माड्याची होती जळकी हाडं सर्वत्र पसरली होती त्या मानवी हाडांच्या जळक्या खुळप्या पाहून भीमा अधिकच गंभीर झाला एखादं बेकार असेल बिचार कंटाळून मेलं असेल सुटलं असेल एकदाच असं मनाला सांगू लागला आपणही असेच मरणार दोनच दिवसात उपासमार सुरू मग नाबदा रडच बसेल बायको मलूल होईल आणि आपण काहीच करू शकणार नाही इतक्यात त्या राखेच्या ढिगावर काहीतरी चमकलं तसा भीमा पुढे आला त्याने वाकून निरखून पाहिलं तिथे एक तोळ्याची सोन्याची अंगठी होती ती चटकन उचलून भीमानं करकरून बोट दाबली त्याला आनंद झाला हे एक तोळा सोनं आणि तेही माढ्याच्या राखेत याचा त्याला हर्ष झाला मड्याच्या राखेत सोनं असतं याचा त्याला नवा शोध लागला आणि जगण्याचा नवा मार्ग नवा मार्ग सापळा आणि दुसऱ्याच दिवसापासून भीमा त्या प्रदेशात सर्वत्र हिंडू लागला नदी नाल्यातील मसनवाटे तुडवू लागला प्रेताची राख जमवून तो चाळणीनं चाळू लागला आणि रोज त्या राखेत सोन्याचे कण काढू लागला बाळी मुदी नथ पुतळी वाळा असे काही ना काही घेऊन रोज येऊ लागला भीमाचा हा नवा उद्योग जोरात सुरू होता तो निर्भय होऊन राग चढीत होता अग्नीच्या दाबानं प्रेताच्या अंगावरचं सोनं वितळून त्याच्या हाडात जात याचं था त्यानं ठाव घेतला जळके हाडो वेचून तो त्यातून सोन्याचे कण काढी कवठ्या फोडी मनगट कुटी पण सोनं मिळवी पण सोनं मिळवी संध्याकाळी तो कुरड्याला जाऊन ते सोनं विकून रोख रक्कम मोजून घेई आणि घरी येते वेळेस नांदासाठी खजूर घेई त्याचा तो धंदा अखंड चालला होता भीमा प्रेताची राख चाळून जगत होता त्यामुळे जगणे ने मरणे यातील अंतरच त्याला नसे झाले होते त्या राखेत सोनं असतं ती राख श्रीमंताची आणि सोनं नसेल ती राख गरीबाची अशी त्याची ठाम समजूत झाली होती मरावं तर श्रीमंतानं आणि जगावं तर श्रीमंतानं गरिबानं मरूच नये असा त्याचा दावा होता अवमानित पामराला जगण्याचा आणि मरण्याचा मुळी अधिकारच नाही असं तो शेजाऱ्यांना दरडावून सांगत होता जो मरते समयी तोळाभर सोनं जाडेत घेऊन मरतो तो भाग्यवान असतो असं त्याचं मत होतं बेकारीच्या उग्रत्यानं त्याला उग्र केलं होतं तो रात्रंदिवस मसणवाटी धुंडाळीत होता मड हे त्याच्या जीवनाचं साधन झालं होतं त्याचं जीवन मड्याशी एकरूप झालं होत त्याच दरम्यान त्या भागात अनेक चमत्कार घडत होते पुरलेली मडी बाहेर पडत होती एका सावकाराच्या तरुण प्रेत स्मशानातून नदीवर येऊन पडले होते आणि त्या प्रकारामुळे कित्येक लोक भयभीत झाले होते अलीकडे मढी नदीपर्यंत कशी जातात याच त्यांना नवल वाटत होत कोणीतरी प्रेत उकरून काढीत असावा असा संशय येऊन पोलीस खातं पाळतीवर होतं पण मढ्यावर पाळत करणं तितकं सोपं नव्हतं सूर्य मावळला सर्वत्र अंधार पसरला भीमाच्या बायकोनं भीमाला जेवण वाढलं तेव्हा तो गंभीर होऊन जेवू लागला आज हा कुठेतरी जाणार हे लक्षात येऊन ती हळूच म्हणाली आज कुठं जाणार वाटतं मला वाटतं हे काम नको आम्हाला कुठ तरी दुसरं काम करा मड मड्याची राख सोनं संसार हे सारच विपरीत आहे लोक नावं ठेवतात तू बोलू नको तिचं बोलणं ऐकून भीमाचं मन दुखावलं तो चिडक्या स्वरात म्हणाला मी काही करीन त्यात काय जातं माझी चूल बंद झाल्यावर कोण पेटवणार आहे का, का। तसं नवं नवऱ्याचा तो उग्र चेहरा पाहून ती हळूच म्हणाली भूता केसारखं हिंडणं चांगलं नाही मला भीती वाटते म्हणून म्हणते मसनवाट्यात भूत असतात असं तुला कुणी सांगितलं अगं ही मुंबई एक भूतांचा बाजार आहे खरी भूतं घरात राहतात आणि मेलेली त्या मसनवाट्यात कुजतात भूतांची पैदास गावात होते रानात नाही भीमा म्हणाला त्याचं हे बोलणं ऐकून ती गप्प झाली आणि भीमानं निघण्यापूर्वी तयारी केली तो गुरकून म्हणाला मुंबई चाळून मला काम मिळालं नाही पण मड्याची राख चाळून सोनं मिळालं डोंगर फोडला तेव्हा दोन रुपये दिले मला पण आता सहज ती राख मला दहा रुपये देते असं म्हणून तो घराबाहेर पडला तेव्हा बरीच रात्र झाली होती सर्वत्र निशब्द शांतता नांदत होती नि भीमा निघाला होता भीमा अंधारातून निघाला होता त्यांना डोक्याला टापर बांधलं होतं वर पोत्याची खोळ घेतली होती आणि कंबर बांधली होती काखेच एक अणीदार पहार घेऊन तो डेंगा टाकीत होता त्याच्या स्वभावती घोर अंधार थैमान घालीत होता त्याला कसलीही भीती वाटत नव्हती सकाळी एक लुगडं परकर पोलका खजूर एवढाच विचार करीत तो होता आज तो बिथरला होता वातावरण घुमत होतं क्षणोक्षणे गंभीर होत होतं मध्येच एखादं खोल्याचं टोळकं होकी देऊन पळत होतं एखादा साप सळसळत वाट सोडून जात होता दूर कुठंतरी घोबड धुत्कार करून ते भर घालीत होतं त्या निर्जन जंगलात सर्वत्र ओसाड दिसत होतं कानोसा घेत भीमा गावाच्या जवळ आला त्यानं खाली बसून दूर पाहिलं गावात सामसूम झाली होती अधूनमधून कोणीतरी खाकरत होतं एखादा दिवा डोळे मिचकावीत होता परिस्थिती अनुकूल आहे असं पाहून भीमाला आनंद झाला तो चटकन स्मशानात शिरून त्या आजच्या सावकाराची नवी गोर शोधू लागला फुटकी गाडगी मोडक्या किरड्या बाजूला सारीत या गोरीवरून त्या गोरीवर तो उड्या मारीत निघाला प्रत्येक ढेपणीपाशी जाऊन काडी ओढून पाहू लागला एका रांगेनं तो नीर काढीत निघाला होता आकाशात ढगांनी गर्दी केली होती त्यामुळे अंधार अधिकच काळा झाला होता पण एकाएकी वीज उठली होती ती ढगांच्या कप्प्यात नाचत होती पाऊस पडण्याचा संभव वाढला होता त्यामुळे भीमा गाभरला होता पाऊस पडला की नवी गोर सापडणार नाही ना। याची त्याला चिंता पडली होती म्हणून तो चपळाई करीत होता त्याला घाम फुटला होता नि तो भान हरपला होता मध्यरात्रीपर्यंत त्यानं सारं स्मशान चाळलं या टोकापासून त्या टोकाला तो जाऊन पोचला आणि भयचकित होऊन मटकन बसला वारा भरभरत होता मोडक्या किरड्याच्या जा जुन्या झावळ्या फडफडत होत्या जणू कोणीतरी दातच खात असावं असं ऐकू येत होतं आणि त्यातून भयंकर गुरगुर उठत होती कोणीतरी गुरगुरत होतं मुसमुसत होतं आणि माती उकरीत होतं त्याला नवल वाटलं तू पुढे सरकला तो सर्व काही शांत झालं आवाजहीन असा झाला परंतु तोच कोणीतरी हातपाय झाडीत असल्याचा होऊन तो चमकला खटकन जागीच थांबला विद्युत गतीनं भीती त्याच्या देहातून झरकून मस्तकाकडे धावली आयुष्यात आज तो प्रथमच भयभीत झाला होता परंतु दुसऱ्या क्षणी त्यानं स्वतःला सावरलं खरा प्रकार त्याच्या लक्षात आला आणि तो स्वतःच खजिर झाला कारण जवळच ती नवी गोर होती आणि दहा पंधरा कोडली जमून ती चौफेर उकरीत होती त्यांना मेलेल्या माणसाचा वास लागला होता गोरीवरचे दगड त्यांनी तसेच ठेवून दुरूनच त्यांनी घळी पाडायला स्वारंभ केला होता आजूबाजूनं गोर उद्ध्वस्त करण्याचं काम ती करीत होती परंतु पुन्हा त्यांच्यात ती भयंकर स्पर्धा निर्माण झाली होती प्रथम मढ्याजवळ कोण जाईल या ईर्षेनं ती एकमेकावर गुरगुरत होती पुन्हा नाकानं वास घेत होती आणि प्रेताचा वास येताच ती सर्व शक्ती एकवटून माथी ओढत होती हा प्रकार लक्षात येताच भीमा चिडला त्यानं प्रचंड झेप घेतली आणि तो झपकन त्या गोरीवर जाऊन बसला लगेच गोरीवरचे दगड उचलून त्यानं त्या कोल्ह्यांच्या टोळीवर हल्ला चढवला अचानक झालेल्या या बडीमारानं कोली चमकली चमकलीनी मुरून बसली तसा भीमाला चेव आला कोल्ह्याआधी आपणच गोर उकरायची असं ठरवून तो गोरीवरची माती काढू लागला आणि त्याचवेळी भी कोल्ह्याने भीमाला पाहिला एक कोल्हा पिसाट होऊन भीमावर धावला क्षणात भीमाचा लचका तोडून तो पुढे पळाला अंगावरचं पोतं फाटलं हे पाहून भीमा दुःखीच झाला त्याचं सर्वांग शहारलं हातातील पोतं झटकून त्यानं हातातील पहार सरळ सरळ धरली तो कोल्हा पुन्हा भीमावर धावला मी त्याच्याशी झुंज द्यायला तयार झाला कोल्हापुढे येताच त्यानं दणका दिला झपाट्यानं कोल्हा गारज झाला बाजूला पडून त्यानं पाय खोडून प्राण सोडला निरण धुमाळी सुरू झाली पुन्हा भीमा गोर उकरू लागला आणि मग सर्व कोलली त्याच्यावर तुटून पडली भयंकर युद्धाला प्रारंभ झाला भीमानं निम्मी गोर उकरून मडे अर्धे उघडे केले होते पण कोल्ह्याच्या हल्ल्यापुढं तो भांबावून गेला आणि हातात पहार घेऊन त्याने हे प्रतिकाराला सुरुवात केली होती चारी बाजूनी कोल्ली त्याच्यावर धावत होती आणि जिकडून कोल्ह्या येईल तिकडे तो दणका मारित होता कोल्ली तिरपडून पडत होते आणि अचानक त्याचा रथका तोडून पळत होते गावाच्या शेजारी हे अभूतपूर्व युद्ध पेटलं होतं कुंतीपुत्र भीमाचं नाव धारण करणारा तो आधुनिक भीम कोल्ह्याशी लढत होता उद्याच्या अन्नासाठी मड्यासाठी आपली सर्व पणाला लावून लढत होता पशु आणि मानव यांचे मृतदेहासाठी या दारुण रण पेटले होते सृष्टी निद्रा घेत होती मुंबई विश्रांती घेत होती तो गाव निप्चित पडला होता आणि त्या स्मशानात सोन्यासाठी निमड्यासाठी झटापटीला जोर चढला होता भीमा प्रहार करून कोल्ह्याला पाडीत होता कोली त्याचा मार चुकवून त्याचा लचका तोडीत होती किंवा त्याच्या मारानं घायाळ होऊन किंचाळत होती भीमा लचका तुटताच विवळत होता शिव्या देत होता शिव्या मार गुरगुरणे किंचाळणे यामुळे ते स्मशान थरारले होते कितीतरी उशिराने कोल्ह्यांचा हल्ला थांबला अंधारात दबा धरून ती सर्व कोल्ली विश्रांती घेऊ लागली आणि तो अवसर मिळताच भीमानं त्या गोरीतील ते प्रेत काढून मोकळं केलं तोंडावरचा घाम पुसून टाकला आणि तो त्या गोरीत उतरला तोच पुन्हा खोली तुटून पडली म्हणजे पुन्हा हाणा मारीला सुरुवात झाली परंतु भीमाच्या प्रचंड शक्तीपुढे अखेर खोरली पराभूत झाली त्याने आपला पराजय कबूल केला आणि लगेच भीमानं त्या प्रेताच्या काकेत हात घालून जोरानं ते प्रेत उपसून वर काढलं काड़। मग काडी ओढून प्रेताची पाहणी केली दडदडीत ताटलेलं ते मडं त्याच्यापुढं त्या गोरीत उभं होतं त्यानं चपळाई करून त्या प्रेताचा हात तापसून पाहिला एक अंगठी सापडली कानात मुदी होती ती भीमानं ओरबडून काढली नंतर त्याला आठवण झाली की प्रेताच्या तोंडात नक्की सोनं असणार त्यानं त्या तोंडात बोटं घातली पण प्रेताची दातखिळ बसली होती क्षणात त्यानं आपली पहार प्रेताच्या जबड्यात घालून त्याची बचाळी उचकटली एका बाजूनं ती पहार जबड्यात घालून दुसऱ्या बाजूनं त्यानं आपली बोटं त्या प्रेताच्या तोंडात घातली आणि त्याचवेळी दबा झोडून बसलेल्या कोल्ह्यांची कोल्लीकुई केली सर्वांनी होकी देऊन पळ काढला पण त्यांच्या त्या ओरडीनं गावातील कुत्री जागी झाली आणि कुत्र्यांनी गाव जागा केला आरोख कोल्ह्यांनी प्रेत खाल्लं चला असं कोणीतरी ओरडलं नी ते ऐकून भीमा घाबरला त्यानं प्रेताच्या तोंडातून एक अंगठी काढून खिशात टाकली आणि घाईघाईनं डाव्या हाताची बोटं प्रेताच्या दाडेत घालून सर्व कोपरे चाचपून पाहिले आणि बोटं काढून नंतर पहार काढण्याऐवजी प्रथम त्यानं पहाडच काढली खटकन त्याची दोन बोटं प्रेताच्या दातात अडकली आडखी त्यात सुपारी सापडावी तशी सापडली भयंकर कळ त्याच्या अंगात वळवळली आणि त्याचवेळी गावाकडून कंदील घेऊन माणसं येताना दिसते तसा भीमा भयभीत झाला त्यानं बोटं काढण्यासाठी सिकस्त केली त्याला प्रेताचा राग आला त्याच्याकडे येणारी माणसं पाहून तो अधिकच चिडला त्याने हातातील लोखंड प्रेताच्या टाळूवर जोराने मारले आणि त्या दणख्यानं त्याची बोटं अधिकच अडकली प्रेताचे दात बोटात उरतले त्याच्या अंगात मुंग्या उतरल्या हेच खरं भूत हे आपणाला पकडून देणार लोक येऊन प्रेतासाठी मला ठार करतील नाही तर मार मारून पोलिसांच्या हवाली करतील असं वाटून भीमा अगथिक झाला वैतागला निर्भान झाला सर्व शक्ती एकवटून तो प्रेतावर प्रहार करू लागला भडव्या सोड मला तो जोराने ओरडला गावकरी जवळ येत होते भीमा अडकला होता मग त्यानं विचार केला आणि नंतर पहार त्या प्रेताच्या जबड्यात घातली आणि मग हळूच बोटं ओढून काढली आणि तेव्हा ती कातरली गेली होती फक्त चमडीला चिकटून लोंबत होती ती तशीच मुठीत घेऊन त्यानं पळ काढला भयंकर कळ अंगात येऊन तो पळत होता तो घरी आला तेव्हा त्याला भयंकर ताप भरला होता त्याची ती स्थिती पाहून घरात रडारड सुरू झाली होती त्याच दिवशी डॉक्टरनं भीमाची ती दोन बोटं कापून काढली आणि त्याच दिवशी खाणीचं काम पुन्हा सुरू झाल्याची बातमी आली ते ऐकून हत्तीसारखा भीमा लहान मुलाप्रमाणे रडू लागला कारण डोंगर फोडणारी ती दोन बोटं तो स्मशानातील सोन्यासाठी गमावून बसला होता हमावून बसला होता